ह्या साडीमुळे तू किती नाराज झाली होती अनुष्का माझ्यावर? हा, किती नाराज झाली होती सांग आधी.
तसं नाही हो, मला वाटलं की माझं गिफ्टच आहे म्हणून नाराज झालते मी.
अरे मग गिफ्टच होतं ना हे, त्यात काय एवढं नाराजीचं पणा. शु
शुभ सकाळ सगळ्यांना. बघा सकाळचे आता वाजलेले साडेसात आणि साडेसात वाजता माझी पूजा चालू आहे. कारण की आज मला उठायला पण इतका उशीर झाला. अंशूने मला रात्रभर सतवले, कारण की कसं माहिती आहे का, ते जागा राहायचा खेळायचा, त्याच्यामुळं माझी पण झोप झाली नाही म्हणून मला उशीर झाला. तर बघा आता सकाळची सुरुवात मी आज पूजापासून घेतली. आणि
पूजापासून नाही, रोजची सुरुवात हिची पूजाच असते अगोदर बरं का.
हो, पण व्हिडिओची सुरुवात मी पूजापासून घेतली असं म्हणते.
हा, रोज उठल्या उठल्या ती पहिलं <clears throat> देवपूजा वगैरे करते, बाकी मग सगळ्या कामाला लागते. आता सकाळ सकाळी तिची पूजा चालू आहे आणि मी जस्ट आता उठलेलो मित्रांनो, माझी आंघोळ वगैरे झालेली नाही आहे तरी पण हिचं बघा सकाळ सकाळी उठून हिचे कामं चालू आहेत.
आता
अंशू पण उठलेला, अंशूला पप्पाकडे दिलेलं, चिव झोपलेली आहे वरती. आवरला असेल तुझं का नाही आवरला अजून?
नाही, आता पूजा झाली की मग सगळ्यांना चहा वगैरे ठेवणार आहे मी. चहा झाल्यानंतर ना पण सुरू करते अजून दुसऱ्या कामाला.
ते तर आहे, त्या दिवसभराचे कामं चालू राहणार आहेत परत.
हां हम्म.
तरी बघा आमचं देवघर मित्रांनो, भरपूर जणांची इच्छा होती हे देवघर तिकडल्या घरामध्ये पाहिजे होतं, पण आम्ही हे देवघर इकडल्या घरामध्येच ठेवलेलं आहे.
कशामुळे हॉलमध्ये नाही ठेवलं आम्ही, मग दोन्हीकडं ठेवलंय. कसं इथल्या इथं सगळं बरं वाटतंय, हॉलमध्ये काही नाही फक्त आणि देवघर जरा नवं आणलं असतं तर मग हॉलमध्ये सुद्धा ठेवलं असतं, पण सध्याला हे देवघर आहे त्यामुळे ते म्हणले इथंच राहू दे.
हॉलमध्ये बरोबर वाटत नाही आणि वरचं
माझं पहिल्यापासून किचनमध्ये देवघर आहे ना, त्यामुळे मला किचनमध्येच आवडतं देवघर. इथल्या इथं सगळं स्वच्छ राहतंय. इथं कोण उठत आहे नाही उठत, पारूस राहते. सकाळ सकाळ पूजा करायची सवय तर आवरत नाही, त्यामुळे इथल्या इथं कोण झोपत नाही काय नाही. तर म्हणलं मग इथंच राहून द्या.
तो त्या अंश वाढायला लागला तिकडे.
चला आता त्याला घेते.
हे बघा मित्रांनो, चिवला आंबा बघायला येत होता आमच्या शेतातला आंबा. हे बघा इथं आंब्यात झाड लावलेलं आहे. त्याला मित्रांनो दोन तीन वर्ष झालं काहीच आलं नाही बरं का. ह्या वेळेस तरी थोडाफार तुरा आला आणि तो बी जळून गेला. इकडे बघा तुम्हाला दाखवतो, हे बघा दिसतंय, हे सगळा जळून गेला. कशामुळे गेला काही का कल्पनाच नाही. आणि हे बघा मित्रांनो, इथं गहू लावला होता, सगळ्यांना माहित आहे. आज नांगरून घ्यायचे, पप्पा पण आलेत आणि ट्रॅक्टर पण आलेले सध्या. हे दिले आम्ही जाळ लावून ह्याला आणि आज नांगरणी करायची आहे. होय चिवडे, बघितलं का, आलेत का आंबे? हा, एवढ्या उन्हाचं यायला लावलं बरं का हे मित्रांनो, एवढं ऊन भया भयानक पडलेलं आहे, तरी पण जायचंच बोलली. म्हटलं चला पप्पा पण आहे शेतामध्ये, त्यांना गाडी पाहिजे होती त्यामुळे गाडी घेऊन आलो तुम्ही. होय जायचं घरी आता? हा
माझ्या इथे झोपू आपण.
इथं झोपू.
हा ते त्याला येत.
काल मोबाईल कुणी फोडला? कुणी फोडला काल मोबाईल? हा बघा कसं करते आता, हाणायला पाहिजे हिला. चला मित्रांनो, तो मोबाईल पण आज नीट करून आणायचा आहे. आता मी जातो घरी. ह्या साडीमुळे तू किती नाराज झाली होती अनुष्का माझ्यावर? हा, किती नाराज झाली होती सांग आधी.
तसं नाही हो, मला वाटलं की माझं गिफ्टच आहे म्हणून नाराज झालते मी.
अरे मग गिफ्टच होतं ना हे, त्यात काय एवढं नाराजीचं पणा.
ज्या दिवशी मित्रांनो मी हिला मोबाईल गिफ्ट दिला होता त्या दिवशी सगळ्यांना पाहिलंच असणार आहे. मी साडी पण तिला सगळ्यात अगोदर गिफ्ट केली होती आणि मोबाईल मी तिला दिलाच नव्हता, त्यामुळे ती माझ्यावर एवढं नाराज झाली होती ना, खूप म्हणजे खूप नाराज झाली होती.
होणार.
होणारच ना, कारण तू मागितली साडी होती आणि साडी तुला भेटली होती. <laughs> सगळे काम वगैरे बाजूला ठेवून बघा ही आवरत बसलेली सध्या मित्रांनो. आम्हाला आता रील्स शूट करायचे आहेत. इकडे बघा, इकडे पिल्लू पण झोपलेला आहे. तो झोपल्यानंतरच आम्हाला सगळे रील्स शूट करायला टाइम भेटतो. तो जर जागा असेल तर टाइम भेटत नाही आहे आम्हाला. हो,
हम्म, आता आवरलं माझं काम आणि त्याला पण मी झोपी घातली आणि आता थोडासा सोशल मीडियावर टाइम म्हणजे रील्स वगैरे शूट करायचे.
सगळे काम वगैरे आवरून मित्रांनो ती सोशल मीडियासाठी भरपूर टाइम देते बरं का. घरातलं सगळे काम वगैरे करून, सगळ्या गोष्टी हँडल करून. कसा वाटतं आमचा नवीन मोबाईल? हे बघा बॅक लुक छान आहे. चल चल, इतका वेळ नसतो. तो जर उठून बसला ना परत अनुष्का तुझं सगळंच राहून जाईल बरं का. हिचे फोटो पण शूट करायचे मित्रांनो आज. आवरलं तर मित्रांनो मला एक सांगा, आमची जोडी कशी दिसते बरं? छान दिसते?
छान दिसत.
चला, कशा मस्त झोपलेत बघा मित्रांनो. तिकडल्या साईडला चिव आणि इकडल्या साईडला अंशू, दोघं पण एकदम मस्त झोपलेत. फक्त साडेनऊच वाजले बरं का, जास्त काही टाइम झालेला नाहीये. तरी पण चिवडी तर ती एवढी थकते ना दिवसभर खेळून खेळून, लय म्हणजे लय थकते. लगेच तिला झोप लागले बघा आता. आता का उठायचं नाव घेत नाही सकाळपर्यंत. आणि हा पिल्लू बघा, हा हा तर सगळ्यात जास्त होता आम्हाला, सगळ्यात जास्त. चला झोपू द्या. आणि अनुष्का बघा इकडे बाहेर बसलेली आहे. जस्ट जेवण वगैरे झाले मित्रांनो आमच्या आत्ताच. हे बघा अनुष्का इकडे बसले. अनुष्का हाय, झोप येणार का तुला आज?
हाय, असेच बसले, काम आवरले तर काम आवरले तर बसले आता थोडस फ्री, कारण की दिवसभर चव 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 चव.
हा,
आता दोघं बी झोपले तर थोडं शांत वाटायला, त्यामुळे बाहेर येऊन बसले गॅलरीमध्ये. गॅलरीमध्ये बसण्याचा बी प्रसंग येत नाही, नुसती गॅलरी बांधून गेली.
सगळं काम वगैरे आवरून बसली आहे बघा ही. जेवण वगैरे झाले आणि इकडे वरती आलो आम्ही गॅलरीमध्ये. एक तर गॅलरीमध्ये बसण्याचं कधी योग येत नाही बरं का आमचा. आज बसलोय आम्ही. आणि मित्रांनो काल हा मोबाईल आहे का, तिच्या हातामध्ये जो मोबाईल दाखव इकडं, तिच्या हातामध्ये जो मोबाईल आहे का, हा मोबाईल हा चिवडीनं फोडला होता आमच्या. त्याला तात्काळ आम्हाला डिस्प्ले टाकावा लागला त्या मोबाईलला. आज काल आम्ही त्याचा म्हणजे आज सकाळी आम्ही त्याचा डिस्प्ले टाकून आणला बघा त्या मोबाईलचा. कारण की अनुष्काला आयफोन यूज करता येत नाही आहे बघा. मी तिला नवीन मोबाईल देतोय बरं का, नवीन मोबाईल तिच्यासाठीच आणलेला, स्पेशली फक्त तिच्यासाठी आणलेला तो मोबाईल.
म्हणजे कसं कंटिन्यू दरवाजाची सवय झाली ना, तर ते मोबाईल जरासं हातात घेतला आणि थोडंसं वेगळं वाटतं.
तिला त्या आयफोनमधलं काहीच आहे ना, म्हणजे येतं बरं का, पण ते नकोच म्हणाली ती. कारण काय झालं, चिवडीने हा मोबाईल फोडला, कधी बी चिव मोबाईल घेते आमचा. आणि जर कदाचित जर हा मोबाईल जर घेतला नवीन मोबाईल तिने हातामध्ये आणि तो जर पडला तिच्याकडनं तर करायचं काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
मला भीती कशाची वाटते, आयफोन मी वापरते तुमचा, घेत असते कधी मध्ये, पण चिव माझ्याकडनं मोबाईल मागणार झाले आणि हा मोबाईल बी नवीन असताना मी आम्ही ह्याच्यामध्येच व्हिडिओ वगैरे शूट करायचो. त्या टायमाला ह्या मोबाईलला क्लिअर म्हणजे क्लॅरिटी भरपूर सारी होती. आता ना माझ्याकडनं सगळीच गेली.
पण तो आता पूर्णपणे डच्चरच झाला, सगळा डच्चर झालेला आहे,
आता माझा मोबाईलचा पुढचा कॅमेरा पण चालत नाही, मागचा थोडाफार चालतं असं होतं. त्यामुळे वाटतं त्या आयफोनची भीती वाटते.
तरी पण क्लिअर दिसत नाही.
चिवनी पण ते पण खराब केला तर कसं व्हायचं, त्यामुळे मी थोडा थोडा यूज करते.
आता हिच्यासाठी मी नवीन मोबाईल आणलेला आहे. मग आता करायचं काय, तो नवीन मोबाईल तुला वापरायचा की नाही वापरायचा? मी तिला दोन तीन दिवस आणल्यापासून कंटिन्यू विचारतोय, पण मी तिला कंटिन्यू विचारतोय तिचं सिम कार्ड नवीन मोबाईल मी टाकायचं का, तरी पण टाकून दिलं ना मित्रांनो.
ते पण वापरणार आहे, हे पण वापरणार आहे.
ती म्हणते मला तुमचा जुना मोबाईल द्या म्हणते आयफोन वापरायला, जुना आयफोन मागायली तुम्हाला.
ऐका ना, मी जुनाच मोबाईल
पण नवीनला काय अडचण आहे, तुला ठेवायचं नवीन तुला, हे असं आहे.
नवीन नको.
मग आणला तुझ्यासाठी आणि तुला ठेवायचा नाही, मग काय उपयोग आहे त्या गोष्टीचा?
हम्म. ते तुम्हाला होईल.
तुम्हाला म्हणून मी आणला तुझ्यासाठी म्हणत, तुझं तिसरंच आहे. तिला पाहिजे मित्रांनो हा माझा आयफोन, हे बा हा माझा हा माझा जुना आयफोन आहे, तिला हा पाहिजे.
जा. चालतंय मला ते पण, मी पण खुश आहे त्याच्यामध्ये. कोणता तरी
नवीन का नको? हा नवीन मोबाईलमध्येच आम्ही व्हिडिओ शूट करतोय बरं का. हा माझा जुना आयफोन आहे मित्रांनो, तिला हा नकोय, म्हणजे हा पाहिजे तिला, नवीन नकोय.
हा पाहिजे मला. हा,
कारण हा कसा आता हाताळलेला आहे दिवसभर, म्हणजे कंटिन्यू हाताळलेला मोबाईल आहे, ह्याला काहीच वाटणार तिला वापरायला.
आणि त्याच्यापेक्षा ह्याची माहिती आहे ना,
नवीन मोबाईल तिच्या हातात घ्यायची पण हिंमत व्हायना सध्या, कारण नवीन हातात चिवून हा फोडलाय, मग ती नवीन कसा घेईल.
ते थोडासा घेते, जास्त नाही.
बरं जा, तुला जी वापरायची ती वापर, दोन्ही पण आयफोनच आहेत, तुला जी पाहिजे ती वापर. बरं तू त्याच्यामध्ये क- काय करायला लागली, ही काय करते तुम्हाला दाखवतो बरं का मित्रांनो, रील्स नाही, ह्याच्यामध्ये काय दाखवतो, ही काहीतरी शॉपिंग करत बसलेली बरं का.
कारण की रील्स फोटो येते.
हे बघा तुम्हाला दाखवतो व्हिडिओ प्ले करून, दिसतंय? काही ना काही मागवायचं दिवसभरात, काही ना काही मागवायचं चालू असतं हिचं. हे बघा साडी, हे दिसते, कंटिन्यू काही ना काही मागत राहते कंटिन्यू. काय आणू,
येड काय पाहिजे, एवढंच पाहिजे ना येडा.
जाऊ द्या, ती लेकरं तिकडे उठले असतील नाही तर. हा चला झोपलेले, जाऊ द्या, मस्तपैकी झोपलेले ते, झोपू द्या आता त्यांना. हा बघा कसा डेंजर झोपला आमचा डाबू.